नमस्कार मित्रांनो, यूट्यूब ओपन केलं की तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल नवीन नवीन अपडेट या ठिकाणी बघायला मिळतात. तुम्ही दररोज यूट्यूब ओपन करता मित्रांनो, दररोज लाडकी बहीण योजनेबद्दल काही ना काही नवीन खबर तुमच्या पडताळणीत असते, काही ना काही नवीन व्हिडिओ आपल्याला यूट्यूबवरती बघायला भेटतात. कोणी म्हणतं की लाडकी बहीण योजनेला मार्च फेब्रुवारीचा हप्ता 2400 रुपये मिळणार, कोणी म्हणतं लाडकी बहीण योजनेचा हप्ता 4200 रुपये मिळणार, कोणी म्हणतं अमुक अमुक जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीचे इतके पैसे वाटप करण्यात आले, मुख्यमंत्री साहेबांनी नुकतीच अंमलबजावणी केली, सर्व बँकांना तातडीचे आदेश. मित्रांनो, अशा प्रकारचे तुम्ही सगळे व्हिडिओ यूट्यूबला बघितले असतील. मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात या व्हिडिओ मागचा हेतू, या व्हिडिओ मागची पार्श्वभूमी. मित्रांनो, तुम्हाला 2 मिनिटांमध्ये मी ती याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण हा विषय बाजूला ठेवूयात आणि एका थोड्याशा डीप विषयावरती आपण चर्चा करूयात. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये मुळात रोज नवीन नवीन अपडेट होत नसतात. म्हणजे आपल्याला मुख्यमंत्री साहेबाला काही एवढं डिटेल म्हणजे रोजचा टाईम नाही की लाडकी बहीण योजनेमध्ये रोज काहीतरी नवीन अपडेट द्यायला, रोज काहीतरी नवीन त्याच्यामध्ये अंमलबजावणी करायला, रोज काही बँकांना आदेश द्यायला, रोज यांना इतके पाठवा, त्यांना तितके पाठवा. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी मित्रांनो एवढा आपल्या मुख्यमंत्री साहेबाला टाईम नाही. तुम्ही सहजासहजी मित्रांनो एकच गोष्ट लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेमध्ये रोज कोणते नवीन अपडेट होत नाहीत, पण आपण रोज यूट्यूब उघडल्यानंतर आपल्याला रोज लाडकी बहीण योजनेमध्ये काहीतरी नवीन अपडेट बघायला मिळते. मित्रांनो, सहजासहजी एक तुम्हाला सांगतो, हे सगळ्या गोष्टी असतात ना यूट्यूबवरती चॅनल जे असतात, यूट्यूब जे तुम्हाला सांगत आहेत लाडकी बहीण योजनेबद्दल सगळ्या माहिती सांगत आहेत मित्रांनो, यांना ॲक्च्युली असं असतं की तुम्ही त्यांचा व्हिडिओ पूर्ण बघितला पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही त्यांचा व्हिडिओ बघत आहात मित्रांनो, त्याच्यामागे त्यांना पैसा मिळतो. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही त्या व्हिडिओला पूर्ण बघितल्याच्यानंतर तुम्हाला त्यांचे व्हिडिओ आवडायला लागतात, तुम्ही लाईक्स करता, त्याला सबस्क्राईब करता, त्यांची चॅनलची ग्रोथ होते मित्रांनो. या सगळ्या गोष्टीमुळे मित्रांनो तुमच्यापर्यंत अफवा आणल्या जातात. म्हणजे मी असं नाही म्हणत की तुम्ही लाडकी बहीण योजनेबद्दल यूट्यूबला अपडेट बघता ते सगळ्या खोट्या आहेत. मित्रांनो, त्या खऱ्या आहेत, पण त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला 20% खरं सांगितलं जातं, त्याच्यामध्ये 80% गोष्टी तुम्हाला फक्त अफवांमार्फत सांगितल्या जातात. आणि मित्रांनो, हेच कारण आहे की प्रत्येक महिलांना मित्रांनो आज मला कमेंट येतात यूट्यूबला, माझ्या चॅनलला कमेंट येतात की दादा आमच्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच जणींना पैसे आलेत, पण माझ्या अकाउंटवरती इतके इतके पैसे नाही आलेत, आमच्या गल्लीमध्ये बऱ्याच जणींना इतके इतके पैसे वाटप झाले. मी त्यांना एकच प्रश्न करतो की दीदी तुम्ही मला बँकचा मेसेज दाखवा, त्यांना ते पैसे रिसीव्ह झालेला तो स्क्रीनशॉट मला टाका, मी तुम्हाला नंबर देतो त्यावरती टाका, व्हॉट्सअप नंबर दिला काही जणांना. तर मित्रांनो त्यांचे मला कोणतेच रिप्लाय येत नाही, मला व्हॉट्सअपला कोणाचाही स्क्रीनशॉट येत नाही. याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, म्हणजे अफवा म्हणजे इतके अफवा या ठिकाणी पसरत आहेत मित्रांनो. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे या व्हिडिओ मागची पार्श्वभूमी एकच आहे की लाडकी बहीण योजनेबद्दल अफवा जास्त झाल्या आहेत आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला खरोखर जर माहिती हवी असेल, तुम्हाला त्याच्यामधल्या नवीन अपडेट जर माहिती हवी असेल मित्रांनो, तर गुगलवरती जाऊन आपल्या गव्हर्नमेंटच्या साईटवरती तुम्ही ऑफिशियली चेक करा. तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी बघू शकत नाही मित्रांनो, त्याच्यावरती भरपूर साऱ्या अफवा आता निर्माण झालेल्या आहेत. कारण प्रत्येक नवीन यूट्यूबर, प्रत्येक जे यूट्यूब चॅनल चालवतो मित्रांनो, ते आपलं चॅनल ग्रो करण्यासाठी काही ना काहीतरी एक नवीन टॉपिक शोधून आणतो आणि आपल्या सार्वजनिक सर्वसाधारण लाडक्या बहिणींना गुमरीत पाडण्याचं काम करतो. म्हणजे एक असतं ना की जसं हिला भेटले मला नाही भेटले, यांना भेटले मला नाही भेटले, म्हणजे अशा गोष्टी मित्रांनो होतात. आपल्या सर्वसाधारण लाडक्या बहिणींना काहीतरी नवीन जाणून घेण्याची इच्छा असते मित्रांनो, आणि यूट्यूब उघडल्याच्या नंतर त्यांची ती इच्छा पूर्ण होते, पण ती अफवांच्या मार्फत. तर अशा अफवा मित्रांनो तुमच्यासोबत घडायला नको आहे, त्यामुळे मित्रांनो माझा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी हा आणला आहे. मित्रांनो, अजून एक गोष्ट आपण याबद्दल जाणून घेऊयात. लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन अपडेट मित्रांनो तुम्हाला जाणून घेण्यासाठी तुम्हाला मी त्याच्या आपल्या चॅनलच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो गव्हर्नमेंटची एक लिंक आहे, www.maharashtragovernment.in मित्रांनो, ही एक लिंक आहे. त्याच्यानंतर लाडकी बहिणीची एक ऑफिशियल साईट आहे मित्रांनो, तुम्ही त्यावरती जाऊन ऑफिशियली माहिती काढा. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये रोज काही नवीन अपडेट होत नाहीत मित्रांनो, ही सरळ खोटी गोष्ट आहे. तुम्हाला यूट्यूब उघडल्याच्या नंतर रोज काही नवीन अपडेट दिसतात मित्रांनो, पण या सरासर मागच्या पुढच्या अशा मिक्सिंग करून तुम्हाला एक व्हिडिओ क्रिएट केला जातो आणि तो तुम्हाला दाखवला जातो आणि तुम्ही तो व्हिडिओ बघून भावूक होता आणि म्हणता की दादा आम्हाला अकाउंटमध्ये पैसे का दिसत नाहीत, आमचं असं झालं, ही गोष्ट आम्हाला नको होती. KYC करण्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागतील मित्रांनो? हा ठीक आहे, आली होती मध्ये KYC आली होती, त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये उत्पन्नाचं प्रमाणपत्र जमा करायचं मित्रांनो. पण काहीच गोष्टी त्याच्यामधल्या खऱ्या आहेत, तर 80% गोष्टी मित्रांनो खोट्या आहेत, त्या अफवांच्या मार्फत तुमच्यापर्यंत आणल्या जातात. तर मित्रांनो अशा गोष्टीपासून सावधान राहा आणि लाडकी बहीण योजनेबद्दल एकदम अचूक तुम्हाला अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही गव्हर्नमेंटच्या साईटलाच व्हिजिट करा. अदरवाईज तुम्ही कोणत्याही साईटवर जाऊ नका, यूट्यूबवर कसल्या प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बघू नका, त्या माध्यमातून तुम्हाला फक्त अफवाच पाहायला मिळेल, तुम्हाला खऱ्या गोष्टी कमीत कमी मिळतील आणि अफवा जास्तीत जास्त पाहायला मिळतील मित्रांनो. तर या व्हिडिओ मागचा मित्रांनो पार्श्वभूमी आपली हीच होती की तुम्हाला ते ॲक्च्युली कळलं पाहिजे लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या काही अपडेट होतात, ज्या काही घडामोडी घडतात मित्रांनो, ह्या डेली चेंज होत नसतात. याच्यामध्ये काही गोष्टी अशा असतात की ज्या तुम्हाला फक्त त्यांचं मनोरंजन करण्यासाठी, तुम्हाला तुमचा टाईम स्पेंड करण्यासाठी त्यांना तुमचा टाईम लागत असतो मित्रांनो, आणि त्या टाईमचेच त्यांना पैसे बनत असतात. ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला खरं कोणी सांगणार नाही मित्रांनो, पण आपल्याकडे एकच गोष्ट चालते मित्रांनो, जे खरं असेल आपण तेच मित्रांनो तुमच्यापर्यंत आणत असतो. तर मित्रांनो या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मित्रांनो, आणि भेटू एका नवीन अशाच प्रकारच्या एका चांगल्या प्रकारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.